तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या मागणीला खासदार श्रीरंग बारणे यांचा हिरवा कंदील. खालापूर तालुका शिवसेना शिंदे गटाचा नुकताच कार्यकर्ता मेळावा मोठ्या थाटात पार पडला. हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून मावळच्या जनतेच्या केंद्रात मत मांडणारे मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे हे उपस्थित होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी आपले विचार मांडताना खालापूर तालुक्याचा इतिहास सांगताना चावणी गावाच्या खिंडीत छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी मुठभर मावळ्यांच्या साथीने हजारोची फौज घेऊन जाणाऱ्या करतलब खानाचा गनिमी काव्याने वध केला. त्यामुळे याच चावणी खिंडीच्या बाजूला मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर होणारा जागतिक दर्जाचा बोगदा आणि पूल याला समरभूमी उंबरखिंड असे नाव द्यावे अशी खालापूर तालुक्याच्या वतीने मागणी केली होती. याच मागणीला हिरवा कंदील दाखवत खासदार श्रीरंग बारणे यांनी आपल्या मनोगतात नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली होती. त्यावेळी याच विषयावर चर्चा झाली आहे. संदेश पाटील आपल्या मागणीनुसार येणाऱ्या पुढील भेटीत नक्कीच आपले विचार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर मांडू असे आश्वासन दिले. यामुळे तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी केलेल्या मागणी आणि त्या मागणीला मिळाले अपेक्षित उत्तर मिळाल्याने सभागृहातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी बोगदा आणि पुलाला समरभूमी उंबरखिंड नाव द्यावे ही मागणी केल्याने त्यांची सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे.
अभिमानाची गोष्ट आहे की जेव्हा करतलब खान जेव्हा स्वराज्यावर चालून आला होता तेव्हा लोणावळ्याच्या कुरवांड्या घाटातून खाली उतरून ते छावणी म्हणजे आत्ताचा छावणी या परिसरामध्ये येऊन त्यांना महाराजांनी तीस हजार सैनिकांचा, त्यांच्या म्हणजे विरोधकांच्या तीन हजार सैनिकांचा मोगलांचा आपल्या आपल्या मराठा सैनिकांनी एक हजार सैनिकांनी पराभूत करून तिथे इतिहास रचला गेला आणि तो समरभूमी या नावाने ती आपल्या इतिहासामध्ये नोंद आहे. आणि अभिमानाची गोष्ट आहे की ते आपल्या खालापूर तालुक्यामध्ये आहे. मी खालापूर तालुक्याच्या वतीने मागणी करतो की जेव्हा घाटातून जेव्हा करतलब खान आला आणि आम्ही त्यांना तीस हजार सैनिकांच्या त्यांना आम्ही आमच्या मराठा सैनिकांनी एक हजार सैनिकांनी हरवलं, हा इतिहास आहे. म्हणून तिथे जो काय ब्रिज आणि बोगदा आहे त्याला समरभूमी उंबरखिंड असा नाव द्यावा अशी खालापूर तालुक्याची मागणी करतो.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपले सगळ्यांचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मिसिंग लिंक होते. ती संकल्पना खरं तर शिंदे साहेबांची आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम पूर्णत्वाला नेते. त्याचा पाहणी दौरा होता. मी साहेबांच्या बरोबर होतो आणि त्या त्या ठिकाणी असणाऱ्या उमरखिंडच्या बाबतीमध्ये उल्लेख खरं तर त्यामध्ये झाला. छत्रपती शिवरायांची लढाई त्यामध्ये झाली होती. कर्तबगार खान सोळाशे एकसष्ट मधचा तो तीन फेब्रुवारी सोळाशे एकसष्टचा तो इतिहास आहे आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचा विजय झाला होता. ती सहा किलोमीटर त्या बोगद्याचा जो टनल आहे, अति उंच असणारा तो ब्रिजचा पुलाचा भाग आहे, तर त्या ठिकाणी पर्यटक कशा पद्धतीने येतील आणि पर्यटकांना पाहण्यासाठी प्लस तिथून साडेसहा किलोमीटर एक रस्ता काढून तिथं जास्तीत जास्त शिवप्रेमी आणि पर्यटक येईल, त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून संदेशला सांगतो, तू जे व्यक्त केलं ते आपल्या नेत्यांनी या अगोदर देखील राज्याच्या दृष्टिकोनातून ती मागणी अगोदरच त्यांच्या लक्षामध्ये आलेली आणि नक्कीच ते काम होईल. त्या माध्यमातून मोठ्या संख्येनं पर्यटक आणि शिवप्रेमी देखील येतील. मी.